Chandur Bazar येथील युवक करण खंडारे यांनी पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून नगरपालिका संबंधित विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. या मागण्यांमध्ये Chandur Bazar सराफा लाईनमधील अनधिकृत विना परवानगी बांधकाम करणाऱ्या गाळेधारकांवर कारवाई करणे, निराधार वृद्ध अपंगांचे घरे पाडून चौऱ्याऐंशी दुकानदारांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करून चौऱ्याऐंशी दुकानांचे अतिक्रमण काढण्यात यावे, तत्कालीन मुख्याधिकारी सुधाकर पानझडे यांच्या कार्यकाळात प्रदान केलेल्या देयकांची चौकशी करण्यात यावी, तत्कालीन मुख्याधिकारी यांच्या कार्यकाळात नागरिकांनी दिलेल्या तक्रारी प्रकरणाचा निपटारा होईपर्यंत तत्कालीन मुख्याधिकारी सुधाकर पानझडे यांची पेन्शन लागू करू नये व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करून दोषी आढळल्यास सुधाकर पानझडे यांची पेन्शन रद्द करण्यात यावी या मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे.
चांदूर Chandur Bazar नगरपालिकेच्या मालकी हक्कामध्ये असलेल्या सराफा लाईन येथे गेल्या काही दिवसांपासून अनधिकृत बांधकाम सुरू आहे आणि विनापरवानगी बांधकाम सुरू करणाऱ्या त्या गाळेधारकांवर कारवाई करण्यात यावी व Chandur Bazar जुना बैल बाजार परिसरातील वृद्ध म्हातारे अपंगांना त्या ठिकाणी बेघर करून त्यांना त्यांचं पुनर्वसन करून द्यावं. सोबतच गेल्या वीस वर्षांपासून जुन वीस वर्षांपासून आठवडी बाजार परिसरातील चौऱ्याऐंशी दुकानदारांना अद्यापही अभय दिला जातो, कारण त्या आणि तसेच त्या त्यांनी नगरपालिकेला वीस वर्षापासून एकही रुपयाचं उत्पन्न दिलं नाही. सोबतच मुख्याधिकारी यांनी यांच्या तत् तत्कालीन मुख्याधिकारी यांच्या कार्यकाळात तक्रार तक्रारदारांनी अनेक प्रकरणे अनेक तक्रारी त्यांच्या टेबलवर ठेवूनही त्यांनी अद्यापही त्या तक्रारी व प्र प्रकरणावर निपटारा केला नाही. त्यामुळे माझी विनंती आहे, शासना शासनाला माझी विनंती आहे की त्यांचे पेन्शन लागू करू नये जोपर्यंत त्या तक्रारीचा व प्रकरणाचा निपटारा होत नाही आणि वरिष्ठांनी सखोल त्या विषयाची चौकशी करून त्यांचे पेन्शनसुद्धा रद्द करण्यात यावे.
घनश्याम पालीवाल, Vidarbha news, Chandur Bazar.